जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करतायत, शेअर करतायत, सबस्क्राईब करतायत त्या सर्वांना सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजचा आपला सकारात्मक विचार आहे, माझे शरीर हे मंदिर आहे आणि मी त्याच्याबरोबर प्रेमाने आणि आदराने वागते. माझे शरीर हे एक मंदिर आहे आणि मी त्याच्याबरोबर प्रेमाने आणि आदराने वागते. तुमचे जे काही श्रद्धास्थान असेल, तुम्ही जिथे कुठे जात असाल तुमच्या मंदिरामध्ये, देवळामध्ये, तर जसं आपण मंदिरामध्ये जाताना खूप छान असतो, शांत असतो, प्रसन्न असतो, आपली किंवा तुमची एनर्जी कोणती असू दे, तुमच्यावर कोणतीही परिस्थिती असली तरी बघा मंदिरामध्ये त्या वातावरणात ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस किती ताणतणाव असले किंवा परिस्थिती काही वेगळी असली, बिकट असली, काही अडचणी असल्या तरीसुद्धा जीवाला, आत्म्याला, मनाला, डोक्याला असं शांत वाटतं. असं वाटतं की हो, ती शक्ती आपल्याबरोबर आहे, ती छत्रछाया आपल्यावर आहे, त्यांचा पाठिंबा आहे आपल्याला, ते आहेत आपल्याबरोबर, अशी एक वेगळी जाणीव आपल्याला तिथे होते. मग तिथे आपण रिलॅक्स होतो, थोडा वेळ शांत होतो. असं वाटतं की त्या वातावरणातून बाहेरच पडू नये, इतकी सुंदर आणि सकारात्मक स्पंदनं ही त्या मंदिरामध्ये, त्या एरियामध्ये, त्या वातावरणामध्ये, त्या परिसरामध्ये असतात. आणि प्रत्येक देवळामध्ये किंवा मंदिरामध्ये प्रत्येक स्तरातील व्यक्ती जाऊ शकते, तिथे आशीर्वाद घेण्यासाठी जाऊ शकते. कोणालाही बंधनं नाहीत, कसलीही बंधनं नाही, कसलेही भेदभाव नाहीत. तिथे गेल्यावर सगळ्यांना एकसारखी ऊर्जा मिळते. खूप छान. तिथे निगेटिव्ह गोष्टींना, नकारात्मक ऊर्जेला अजिबात वाव नसतो. अजिबातच तिथे त्यांना थारा किंवा त्या नकारात्मक ऊर्जा तिथे एकतर जाऊच शकत नाही आणि गेल्या तर तिथे थांबूच शकत नाही. इतकं सुंदर आणि सकारात्मक खूप छान ते वातावरण असतो. या वातावरणामध्ये आपण गेल्यानंतर तिथे काय होतो तर नतमस्तक होतो, त्या ब्रह्मांडीय शक्तीपुढे विलीन होतो, नतमस्तक होतो, स्वतःला तिथे अर्पण करतो. ज्या काही चुका झालेल्या असतील कळत न कळतपणे त्या तिथे मान्य करतो, त्याबद्दल माफी मागतो, क्षमा मागतो. आणि इथून पुढचं जे आयुष्य आहे किंवा आत्ता जे काही परिस्थिती, जी काही तुमची मागणी असेल ती मागणी, ते गारणं त्या देवाला सांगतो आणि त्याला बळ द्यायची, हिंमत द्यायची, ताकद द्यायची मागणी करतो, त्याला आशीर्वाद मागतो.
तसंच जे मी रोज सांगत असते, आपली सकारात्मक वाक्य अशी असतात की नाही, नकारात्मक ऊर्जेला आपल्या शरीराच्या ओराभोवती अजिबात येऊन द्यायचं नाही. आपण आपल्या शरीरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार हेच घेतो, हेच ग्रहण करतो. कोणत्याही व्यक्ती असू दे, कोणतीही परिस्थिती असू दे, प्रत्येक तऱ्हेच्या वेगवेगळ्या व्यक्ती समोर येतात रोज, त्यांच्यातून फक्त सकारात्मक ऊर्जा आणि चांगली एनर्जीच आपण घ्यायची, हेच आपलं सकारात्मक वाक्य असतं. तसंच मी सांगते की या ब्रह्मांडाला आणि या पृथ्वीवर ज्या आपण जन्म घेतला आहे, ज्या शक्तीने आपल्याला जन्माला घातला आहे त्यांचे आभार माना, रोज निसर्गाचे आभार माना. तसंच कळत नकळतपणे जर काही चुका झाल्या असतील तर त्या अगदी मोठ्या मनाने कबूल करा, मान्य करा, त्या चुका मान्य करा, त्यासाठी माफी मागा आणि सगळ्या दृश्य अदृश्य शक्तींची, सजीव निर्जीव वस्तूंचे आभार माना की ते आपल्याला मदत करतायत. हे दैनंदिन जीवन जगण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या आपल्याला लागणाऱ्या, त्यासाठी ते आपल्याला मदत करतात, ते आपल्याला त्यांच्या त्यांच्या परीने त्यांची ऊर्जा देतात, यासाठी त्यांचे आभार माना. म्हणून मी असं मानते की माझं शरीर हे एक मंदिर आहे आणि मी त्या शरीराला प्रेमाने आणि आदराने वागतो. ज्याप्रमाणे आपण मंदिरात जसं वागतो तसंच तीच ध्येय किंवा तीच वाक्य मनात ठेवून आपल्या शरीरावर पण शरीराबरोबर पण तसंच वागायचं आहे. जिथे चुकलो तिथे थोडं थांबायचं आहे, माफी मागायची आहे आणि पुढे चालत राहायचं आहे. ते स्वीकारायचं आहे, ती परिस्थिती स्वीकारायची आहे की ठीक आहे, माझ्या हातून जर काही चूक घडली असेल तर हे त्याचं फळ आहे. यश मिळालं तर हो, तुमची कृपा आहे, तुमचे आशीर्वाद आहेत, माझे कष्ट आहेत, माझे प्रयत्न आहेत. स्वतःचा आदर ठेवायचा, स्वतःवर प्रेम करायचं, स्वतःचेही धन्यवाद मानायचे आणि पुढे जायचं. आजचं आपलं वाक्य आहे, माझे शरीर हे मंदिर आहे आणि मी त्याच्याबरोबर प्रेमाने आणि आदराने वागते. माझे सकारात्मक विचार तुमच्याबरोबर तुमच्यापर्यंत पोहोचत असतील, तुम्ही ते स्वीकारत असताल आणि तुम्ही त्याचा जाणीवपूर्वक उपयोग करून घेत असताल रोजच्या तुमच्या जीवनामध्ये, तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.